मोहाडी पोलिसांची मोठी कामगिरी, सव्वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत. धुळे, तीस डिसेंबर दोन हजार चोवीस. मोहाडी नगर पोलिसांनी मोठ्या तपासांती मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातून एका लग्न समारंभात चोरीस गेलेले सव्वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. हॉटेल कृष्णा रिसॉर्ट येथे दिनांक दोन डिसेंबर रोजी झालेल्या चोरीच्या घटनेतील गुन्हेगारांचा शोध घेऊन ही कामगिरी केली आहे. फिर्यादी प्रतिभा बोरसे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मुलगी सलोनी हिच्या लग्नसोहळ्यातील कार्यक्रमादरम्यान पर्समधील सव्वीस तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल चोरीला गेले. एकूण पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांच्या या मालमत्तेची चोरीची नोंद मोहाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील यांनी तपासासाठी विशेष पथकाची नियुक्ती केली. तपासादरम्यान नंदुरबार व अकोला जिल्ह्यातील तत्सम गुन्ह्यांशी साम्य आढळून आले. विशेष पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील बोडा पोलीस ठाणे हद्दीत शोधमोहीम राबवली. गुप्त माहिती व बातमीदारांच्या मदतीने गुन्हेगारांची ओळख पटवण्यात आली. संशयित गौरव बबलू सांसी, सावंत उर्फ चप्पू भारतसिंग सांसी, कालू गोली सांसी व बबलू सुमेर सिसोदिया हे जंगलात झोपडीत लपून राहत असल्याची माहिती मिळाली. विशेष पथक व बोडा पोलिसांच्या संयुक्त कारवाईत संशयित आरोपी फरार झाले. मात्र त्यांच्या राहत्या ठिकाणी झडती घेतली असता चोरीस गेलेल्या सोन्याचे दागिने मिळाले. फिर्यादीच्या वर्णनानुसार मालमत्ता ताब्यात घेण्यात आली. या यशस्वी मोहिमेत प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोसई अशोक पायमोडे, प्रकाश जाधव व मनीष सोनगिरे यांचा सहभाग होता. या गुन्ह्याचा पुढील तपास पोसई अशोक पायमोडे करीत आहेत. मोहाडी पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरीचा गुन्हा उघडकीस येऊन सव्वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात यश आले आहे.